येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकर उद्या 564 उमेदवारांसाठी करणार मतदान, 462 उमेदवारांवर संक्रांत.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या 102 जागांसाठी उद्या सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत 1096 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. यासाठी विविध मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं असून त्या त्या मतदान केंद्रांवर साहित्य पोहोचलं आहे. 9,24,706 एकूण मतदार असून यातील किती जण मतदान करतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. महापालिकेच्या 102 जागांसाठी 564 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यामध्ये 168 अपक्ष उमेदवार आहेत. 564 पैकी 462 उमेदवार पराभूत म्हणजेच त्यांच्यावर संक्रांत ओढवणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार DevendraKothe यांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी देखील यासाठी सभा घेतली. खासदार PranitiShinde, शिवसेनेचे अमोल शिंदे यांनी देखील भाजप विरोधात चांगलीच ताकद लावली आहे. 6 महापौर, 3 उपमहापौर यासह अनेक विद्यमान नगरसेवक या निवडणुकीच्या मैदानात आहेत. भाजप 102 जागांवर स्वबळावर लढत असून 42 जागांवर थेट शिंदे सेनेचा त्यांच्याशी सामना होणार आहे. त्यामुळे किती टक्के मतदान होणार आणि गुलाल कोण उधळणार हे शुक्रवारी लगेचच समजणार आहे. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी शहरात आला मोठा पोलीस बंदोबस्त. सुमारे 3000च्या वर पोलीस निवडणुकीच्या कामासाठी. Solapur शहरातील नुमवी प्रशाला, कुचन हायस्कूल, जुळे सोलापुरातील मेहता प्रशाला, government polytechnic college, Dayanand college, Soregaon SRP camp, Sinhagad college या 7 ठिकाणी शुक्रवारी सकाळी होणार महापालिकेच्या मतदानाची मतमोजणी. Solapur महापालिकेच्या 102 जागांसाठी भाजपा सर्वच्या सर्व जागी स्वबळावर, काँग्रेसकडून 48, शिंदे सेनेकडून 59, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून 54 तर ठाकरे गटाकडून 21 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. शरद पवार गटाकडून 12, MIMचे 25, BSPचे 18, मनसेचे 3 तर माकपचे 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. उद्या Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानासाठी शहरवासियांनी जास्तीत जास्त मतदान करावं, महापालिका उपायुक्त वीणा पवार यांचं आवाहन.
सोलापूरकरांना मी विनंती करते की 15 जानेवारी 2026 सकाळी 7:30 ते 5:30 आपण मतदानाला जायचंय आणि आपलं कर्तव्य पूर्ण करायचंय.
Solapur महापालिकेच्या मतदार यादीत अनेक कुटुंबांचे वेगवेगळ्या प्रभागात तसंच मतदान केंद्रांवर विभाजन केल्याचं झालं स्पष्ट. उद्या गोंधळ उडणार. आजच मतदारांनी आपली नावं आणि मतदान केंद्र शोधावं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 11 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आणि 11 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची केली नियुक्ती. सातही नंदीध्वजांना सिद्धेश्वर तलावात घालण्यात आलं करमुटगी स्नान. आज रात्री होम मैदानावर पार पडणार होमविधीचा सोहळा, तर उद्या शोभेच्या दारुकामाचं आकर्षण. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे तसंच निवडणूक निरीक्षक नयना गुंडे यांनी निवडणूक साहित्य वाटपाच्या ठिकाणची तसंच मतमोजणी केंद्राची केली पाहणी. मकर संक्रांतीनिमित्त Solapur शहरातील विविध ठिकाणी वाण घेण्यासाठी तसंच वाणवसा देण्यासाठी मंदिरात झाली महिलांची मोठी गर्दी. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक केंद्रांवर आहे पोलिसांसह 6 कर्मचारी. निवडणुकीच्या कामासाठी 9700 कर्मचाऱ्यांची नियुक्ती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
उद्या होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक मतदाराला द्यावी लागणार 4 मतं. प्रभाग क्रमांक 25 ते 26 प्रत्येकी 3 मतं, त्यानंतरच मतदान प्रक्रिया होणार पूर्ण. Solapur आतील अवैध दारू विक्रीवर पोलिसांनी केली मोठी कारवाई, अनेकांवर गुन्हे दाखल.
Solapur आतील थंडी होऊ लागली गायब. दररोज सकाळी 13 अंशांपर्यंत आलेलं तापमान आता वाढू लागलं. आज होतं किमान 20 अंश तापमान, तर दुपारी होतं 34 अंश तापमान. राज्यातल्या 29 महापालिकांच्या निवडणुकांच्या उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सज्ज. सिंचन घोटाळ्यापेक्षाही 10 पट मोठा घोटाळा महामार्गांच्या कामांमध्ये झालाय. अधिकारी, पुढारी आणि कॉन्ट्रॅक्टर या तिघांच्या संगनमतानं Maharashtra ला प्रचंड लुटलंय. जलसंपदा विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी केला आरोप.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
परप्रांतीयांना मारणं हा Marathi माणसाचा विकास नाही, मुख्यमंत्र्यांचा ठाकरे बंधूंना टोला. मुंबईत महायुतीचा विजय निश्चित असल्याचा दावा. महापालिका मतदानाच्या पूर्वसंध्येला ठाकरे कुटुंब मुंबादेवीच्या चरणी. शिवतीर्थवर खलबत झाल्यानंतर देवीला घातलं विजयाचं साकडं. लोकशाहीच्या फोटोला हार घालून सगळे उमेदवार निवडून आल्याचं जाहीर करा, रोहित पवारांचा भाजपवर संताप. निवडणूक आयोगानं सत्ताधाऱ्यांना वेगळा तिळगुळ दिला. आधीचा प्रचारबंदीचा नियम मोडून घरोघरी पैसा वाटपासाठी सत्ताधाऱ्यांना आजचा दिवस दान दिला, संजय राऊतांचा हल्लाबोल.